राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ashtavinayak दर्शनाचा आपला आहे हा भाग तीन. तर या भाग तीनमध्ये आपण चाललो आहोत अष्टविनायकांपैकी तिसऱ्या गणपतीच्या दर्शनासाठी, म्हणजेच पालीच्या बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी. तर मी आता आहे खोपोली बस स्थानकामध्ये. आपण पनवेलवरनं खोपोली बस पकडून खोपोलीपर्यंत आलो आहोत आणि इथून आपल्याला पालीला जाण्यासाठी बस भेटणार आहे. आत्ता दुपारचे जवळजवळ साडेतीन वाजलेले आहेत. आजचा प्रवास जरा मी उशिरा सुरू केला, त्यामुळे थोडंसं प्रवास लांबून होतोय, टप्प्याटप्प्याने होतोय, पण हा देखील प्रवास आपला छान होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत अपलोड केलेल्या दोन व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. तर चला जाऊयात बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी.
दुपारचे दोन वाजलेत आणि मी पोहोचलोय ते म्हणजे पनवेलच्या बस स्थानकामध्ये, कारण की आजचा प्रवास थोडासा उशिरा सुरू करतोय आपण. तर आता आपल्याला प्रवास करायचा आहे पनवेल ते खोपोली आणि आल्या आल्या आपल्याला भेटली आहे खोपोलीला जाणारी बस. त्यामुळे इथून आपण एकसष्ट रुपयामध्ये जाणार आहोत खोपोलीपर्यंत. त्यानंतर पुढे आपण खोपोलीवरनं पालीसाठी प्रवास सुरू करणार आहोत. जर तुम्ही मुंबईहून येत असाल तर तुम्ही लोकल ट्रेनने खोपोलीपर्यंत येऊ शकता, किंवा जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तुम्ही एक्सप्रेसने कर्जतपर्यंत या. त्यानंतर कर्जतवरून तुम्हाला लोकल ट्रेन भेटेल, ती तुम्हाला खोपोलीपर्यंत नेऊन पोहोचवेल. त्यानंतर तुम्ही सेम जसं आत्ता आपण पुढचा प्रवास करणार आहोत तसा तुम्ही प्रवास खोपोलीवरनं पालीसाठी करू शकता. बसने चाललोय त्यामुळे आपल्याला एकसष्ट रुपये लागतात. जर तुम्ही ट्रेनने जात असाल मुंबईवरनं तर तुम्ही तीस ते चाळीस रुपयामध्ये खोपोलीपर्यंत पोहोचू शकता.
तर खोपोली गावावरून आपल्याला पालीसाठी बस भेटली आहे. तर आपण आता इथून आपला एक ते दीड तासामध्ये प्रवास पूर्ण होईल पालीसाठी. नंतर मग आपण देवाचे दर्शन घेऊन पुन्हा रिटर्न खोपोली किंवा पनवेल किंवा कर्जतमध्ये जाणार आहोत.
संध्याकाळी चार वाजता आपल्याला खोपोलीवरून पालीला जाण्यासाठी बस भेटली. आपल्याला या बसचे खोपोली ते पालीपर्यंतचे तिकीट भाडे एक्क्याऐंशी रुपये इतके पडले. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दर एक तासाने खोपोलीवरनं ही बस तुम्हाला भेटेल. तुम्ही कर्जत बसस्थानकातून देखील पालीसाठी प्रवास करू शकता. या प्रवासात रस्त्याच्या दोन्ही बाजूस तुम्हाला गर्द हिरवळ झाडी नजरेस पडते. पावसाळ्यात हा प्रवास अलौकिक अशक्य सुंदर असा होऊ शकतो.
तर मंडळी, मागच्या चौकामध्ये बसने आपल्याला सोडलं, त्यानंतर बस गेली बसस्थानकामध्ये. तिथून बसस्थानक दुसऱ्या बाजूला आहे आणि म्हणजे दुसऱ्या बाजूला आहे. तर तिथून दोन मिनिटात चालत आल्यानंतर आपण मंदिराच्या कमानीजवळ येऊन पोहोचतो. तर आता आपण चाललोय मंदिराकडे. जेव्हा आपलं देवाचं दर्शन आहे तेव्हा आपण पुन्हा त्या चौकात जायचं, त्या चौकातून बसस्थानकाकडे जायचं. म्हणजे तिथून आपल्याला खोपोली किंवा पनवेल किंवा कर्जतला जाणारी कोणतीही बस भेटू शकते. तर मी आता ड्रायव्हर काकांना विचारलं, त्यांच्याप्रमाणे सात वाजताची खोपोलीला जाणारी शेवटची बस आहे आपल्याला. तर आपण पटकन देवाचे दर्शन घेऊया आणि जाऊया बसस्थानकाकडे.
बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. कमानीपासून पुढे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला लागतं ते धुंडी विनायकाचं मंदिर. परंपरेनुसार बल्लाळेश्वराच्या अगोदर धुंडी विनायकाचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. असे बोलले जाते की ह्या गावामध्ये पूर्वीच्या काळी एक बल्लाळ नावाचा भक्त राहत होता, ज्याने गणपतीची एक मूर्ती बनवली होती आणि तो त्याची मनोभावे पूजा करायचा आणि भक्तिभावाने गणेशाची आराधना करायचा. तर त्याने पूजलेल्या ह्या मूर्तीला इथे धुंडी विनायक म्हणून स्थान दिलं गेलेलं आहे. तर ही धुंडी विनायकाची आणि बल्लाळाची कथा आपण पुढे ऐकूयात. विश्वामित्र ऋषींनी भीमराजास, भृगु ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मुद्गल पुराणात जाजलीने विभांडक ऋषींना श्री बल्लाळ विनायकाची कथा सांगितल्याचा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकणपल्लीर नावाच्या गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी बल्लाळ असे ठेवले. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याच्या गणेश मूर्तिपूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीने मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलाला बिघडविले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजींना राग आला.
त्या रागाच्या भरातच तो एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तेथे गेला. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारेजण गणेशाचे भजन करीत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकात गेली. तो ओरडत शिव्या देतच तेथे धावला. त्याने ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानात मग्न होता. कल्याण शेटजीने बल्लाळास सोट्याने झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्याने बल्लाळाला तशा अवस्थेतच एका झाडाला वेलीने बांधून ठेवले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझ्या आणि माझा संबंध कायमचा तुटला. असे म्हणून कल्याण शेठ निघून गेला. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे शरीर ठणकत होते. तशा स्थितीत त्याने गणेशाचा धावा केला. हे देवा, तू विघ्ननाशक आहेस. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाहीस. ज्याने गणेश मूर्ती फेकली व मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका व कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करीन. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रकट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मी सुद्धा अपार दुःख भोगावे लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुष्य होशील. आता तुला हवा तो वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचे वास्तव करावेस व आपल्या भक्ताच्या इच्छा पूर्ण कराव्यात. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करेन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त येथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा वर देऊन गणेश जवळ असलेल्या एका शिळेत अंतर्ध्यान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या समोर एक तलाव आहे. त्यातील पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनविले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले, परंतु सभामंडप अजून देखील लाकडीच आहे. या लाकडी सभामंडपामध्ये आठ खांबांवरती आठ अष्टविनायकांचे फोटो लावलेले आहेत आणि ह्या सभामंडपाची सुंदरता अतिशय विलोभनीय अशी आहे.
तर मंडळी, मी आता मंदिराच्या मागच्या बाजूस आहे, म्हणजे मागच्या आवारामध्ये आहे. जसं की तुम्ही एंटर करता, एंटर केल्यानंतर तुम्ही मंदिराच्या मागच्या बाजूने एंटर करता आणि तुम्हाला मंदिराला फिरून मग पुढून दर्शन घेऊन पुन्हा मंदिराच्या मागे यावं लागतं. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि तर आपण आता मंदिराच्या मागे आलो आहोत. तर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल ते मेन मंदिर, जे की गाभाऱ्याचं मंदिर आहे, पूर्ण काळ्या दगडामध्ये बनवलेलं. आता आपण त्या मंदिराच्या जस्ट मागे उभा आहोत.
इथे सुद्धा प्रसादालयाची छान सोय आहे. तुम्ही दुपारी अकरा ते तीन आणि संध्याकाळी साडेसात ते साडेदहा पर्यंत प्रसादालयाचा लाभ घेऊ शकता. आपण उशिरा आल्यामुळे आपल्याला प्रसादालयात जेवण करता येणार नाहीये, त्यामुळे आता आपले दर्शन झालेले आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासासाठी लागत आहोत. तर परतीच्या प्रवासामध्ये आपण जाणार आहोत पालीच्या बस स्थानकामध्ये आणि तिथून आपण पुढे खोपोलीसाठी प्रवास करणार.
पाच मिनिटं झाले मी नुसता फिरतोय बस स्थानक शोधण्यासाठी, कारण की इथे जिओला नेटवर्कसुद्धा नाही, त्यामुळे मॅपवर आपण पाहू शकत नाही की बस स्टॉप कुठे आहे. लोकल लोकांना आपण विचारतो बस स्टॉपच्या दिशेने चाललेलो आहे, पण असं वाटतं मी फिरतोय एकाच जागेवरती सारखा. पाहूया, माझ्या काकांनी सांगितले इथे समोर आहे, तर पाहूया आपण. चला, फायनली भेटलं आहे बस स्टॉप, दर्शन झाले एकदाचे. कारण की आता दरवेळेस आपण सकाळचा प्रवास करतो, त्यामुळे टेन्शन नसतं गाड्यांचं किंवा ह्याचं. आज जरा दुपारचा प्रवास सुरू झाला, त्यामुळे खूप संध्याकाळ झाली. आता साडेसहा वाजलेत, सातची शेवटची गाडी आपल्या जरा खोपोलीला जाण्यासाठी, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, त्यामुळे थोडीशी धावपळ करतोय. ठीक आहे, पण हा पण अनुभव आपण घेतोय. तर मंडळी, हा होता आजचा आपला पूर्ण व्हिडिओ, म्हणजेच पालीच्या बल्लाळेश्वराचा व्हिडिओ. तर आता आपलं पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन झालेलं आहे. मागे तुम्हाला बस दिसते, आपण ह्या बसने जाणार आहोत खोपोलीला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, जे नवीन असतील त्यांनी आपले मागच्या दोन गणपतींचे व्हिडिओ देखील पहा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन ठेवेल. आणि हा तर होता आपला तिसरा गणपती. अजून आपल्या पुढच्या पाच गणपतींचे दर्शन करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि फिरत राहा.